साहेब, फार आशा होती की तुम्ही येणार आणि खरोखरच तुमच्याकडनं आशा ठेवणं काही गैर नाही, कारण तुम्ही जिथे जिथे जाता, आज जो तुम्ही राज्याचे उद्योगमंत्री असल्यापासून तुम्ही जे आज जो कामाचा धडाका लावलेला आहे त्याचे आम्ही साक्ष आहोत. त्याच पद्धतीने हा जो आमचा पोसरे गाव आहे साहेब, सर्व गरीब वस्ती आहे, फार मोठे काही कोण असे इथे नाही आहेत की कोण पैशावाला समाज नाही आहे किंवा काय नाही. आम्ही रोजची काम करणारी आमची इथे साधी लोक आहेत. आम्हाला हे जे मंदिर बांधायला साहेब 10-12 वर्ष गेली, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय घडलं काय नाही घडलं त्या सखोलमध्ये त्याच्यामध्ये मी जाणार नाही, परंतु तुम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही नक्कीच ज्ञात असाल. हे सर्व हे करत असताना फार पराकाष्ठा करून आमच्या सर्वसामान्य लोकांनी हे साहेब मंदिर उभा केलेलं आहे आणि हा मंदिराचं उद्घाटन हा जो आजचा कार्यक्रम आहे तुमच्या हस्ते व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा होती आणि आज तुम्ही इथे आलात त्यासाठी मी पोसरे गावच्या वतीने तुमचे शतशः ऋण व्यक्त करतो आणि तुमचे आभारही व्यक्त करतो. साहेब, ही एवढी मोठी इमारत, ही एवढे मोठे मंदिर, भव्य मंदिर आज सर्वांच्या हाताने झालेलं आहे, परंतु जसंच आता उमरे गुरुजींनी सांगितलं त्याच पद्धतीने काही छोटी मोठी कामं राहिलेली आहेत, ही तुमच्याच मार्गे तुम्ही आज पालक आहात, आज इथे पाय लावलेले आहात, आम्ही प्रसन्न झालो. आज तुम्ही इथे आल्यानंतर ही सर्व कामं, मला खात्री आहे ही कामं काय फार मोठी नाही आहेत. सदानंदजी चव्हाण साहेब यांच्या पुढाकाराने आणि तुम्ही तुमच्या नेतृत्वातून ही आमची कामं अशीच होऊन जातील याची मी खात्री बाळगतो. साहेब, या गावातील या आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या याच्यातून आम्ही भरघोस मतांनी नवीन सदस्य निवडून दिलेले आहेत. दोन्ही सदस्य नवीन आहेत आणि त्यांना आम्ही भरघोस जिल्हा परिषद सदस्य जवळपास 4000 मतांनी आणि पंचायत समिती सदस्य आम्ही 2000 मतांनी साहेब निवडून दिलेले आहेत. हे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि तुमच्यावर आणि पक्षावर असलेले हे प्रेम आहे. या प्रेम आज आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. नक्कीच त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कृपा कराल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. इथे आज आपण आलात, इथे सर्व लोक आज तुमच्यासाठी एवढी जमलेली आहेत. आज मला वाटतं तुम्ही आल्यामुळे आमचे अनेक प्रश्न असे मार्गी लागतील. मी पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो. त्याच पद्धतीने एक गोष्ट नमूद सर करावी लागेल साहेब, की आमचे पोसरे गावचे विनोदजी हुंबरे यांनी 14 वर्षे ह्या मंदिरासाठी अतोनात मेहनत घेतलेली आहे. ते आज शालेय कारभार सांभाळत असताना सुद्धा त्यांनी लोकांना सर्वांना एकत्र घेऊन इथे हिंदू मुस्लिम सर्व समाज एकत्र आहे. साहेब, मी सुद्धा या गावचा मानकरी आहे. देवळाची पहिली पालखी आज माझ्या घरी येते हे सांगायला अभिमान वाटतो. प्रत्येक कार्यक्रमात माझा नेहमी सिंहाचा वाटा असतो. त्याच पद्धतीने विनोदजी हुंबरे यांनी सुद्धा यासाठी फार पराकाष्ठा केलेली आहे. जे कोण चिरपाट होते ते साहेब आता बाजूला झालेले आहेत आणि आज हा पूर्ण गाव हा तुमच्यावर प्रेम करणारा झालेला आहे आणि तुमच्या सोबत असणार आहे. पुन्हा एकदा मी तुमचे पुन्हा एकदा गावाच्या वतीने धन्यवाद देतो. मला वाटतं गुरुजींनी आमचा हा जो रस्ता आहे साहेब, तुम्ही आलात, आम्ही प्रसन्न झालो. त्याबरोबर जे रस्त्याचे खड्डे भरले, बाजूची सर्व झाडी बिडी साफ झाली, आज बरं वाटलं. तुम्ही पुन्हा यावी ही इच्छा नेहमीच असेल, परंतु परंतु आमचा हा जो रस्ता आहे साहेब, हा जो रस्ता आहे हा दुपदरी व्हावा, ही आमची विशेष मागणी आहे. हा रस्ता दुपदरी झाल्यानंतर आम्हाला बरंच पडेल. त्यानंतर चव्हाण साहेबांनी आत्ताच तुम्हाला सांगितलंय, इथे साहेब ब्रिज झाला, ब्रिज झाला आमचं गोंदले आणि पोसरे जोडण्यासाठी. गोंदले म्हणजे गुहागर रस्ता इथून साहेब एकदम शॉर्टकट होईल, म्हणजे मार्गदमन वगैरे तुम्हाला पण कधी जायचं झालं तर सावर्ड्यातून आला तर तुम्ही आमच्या इकडून जाऊ शकता. तो साहेब ब्रिज झाला, परंतु त्या ब्रिजवर असणारा जो जोड रस्ता आहे तो स्थानिक काही याच्यामुळे, काही अडचणीमुळे किंवा आमच्यावर नाराजी असल्यामुळे तो अडकला असंच समजा. तो अडकला ब्रिजचा रस्ता. मला वाटतं त्याला तर 1.5 कोटी रुपयाचा काहीतरी प्रस्ताव गेलेला आहे, मला वाटतं मंजुरी सुद्धा झालेला आहे. अच्छा, तो जो जोड रस्ता झाला साहेब, तो पूर्ण भराव करून टाकले, त्यामुळे इथे लोकांच्या शेताचे अनेक नुकसान झाले, कारण पाणी हा अडत होता आणि पाण्याचा जो ओढ मारत होता त्यामुळे लोक शेती करू शकत नाही. तेवढी तुम्ही आमच्यावर मेहरबानी करावी. त्याच पद्धतीने मला वाटतं आमच्या मराठी शाळा नंबर 1चं काही छतचं काही रिपेअरिंग काम आहे, अशी छोटी मोठी तुल्लक काम आहेत. परंतु विशेष करून मी आज तुमच्यासाठी तुमच्या समोर एक मागणी करणार आहे. ह्या तर मागण्या एकदम नगण्य आहेत आणि ते होत राहतील, परंतु साहेब इथले सर्व तरुण वर्ग 12वी पर्यंत 15वी पर्यंत शिक्षण घेतात आणि मुंबईला चाकरमानी म्हणून जातात. एखादा कुठला तरी चांगला प्रकल्प द्या, एखादी छोटी मोठी कंपनी द्या, आम्ही नक्कीच कुठलीही आडकाठी न येता किंवा कोणीही आडकाठी न करता मी आज या देवस्थानच्या समोर तुम्हाला सांगतो, आम्ही एक मताने तुमच्या पाठीशी उभं राहू. त्या प्रकल्पाला येऊ देऊ. तुम्ही कुठला तरी आमच्या गोरगरीब मुलांना, तरुण मुलांना हाताला रोजगार द्याल.